बदल चांगले होतात. शेतकऱ्यांचं उत्पन्न वाढवण्यासाठी सुद्धा खूप नवे उपाय केले आणि नव्या पद्धतीचे आहे. जास्त किमती देणारी पिकं आणि जास्त किमती देणारी फळं ही व्हावीत असा त्यातला मूळ उद्देश आहे. आणि उत्पादन क्षमता आपल्या देशात कमी आहे शेतीची, त्यामुळे गरिबीचा प्रश्न आहे त्यात. तर ती शेतीची उत्पादकता वाढवायची यासाठी सुद्धा हे आहे. शेतकऱ्यांसाठी किसान सन्मान निधी ही योजना आता सगळ्यांना माहिती आहे, पण एक माहित नसेल, ही योजना चालू राहणार आहे आणि आतापर्यंत प्रत्येक शेतकऱ्याला 40,000 रुपये प्रत्येकी मिळालेले आहेत. 40,000 रुपये छोटी रक्कम नाही आणि हे कर्ज नाही, हे मदत आहे आणि ती मदत इतक्या 20 हप्ते झाले आतापर्यंत, त्यामुळे तेवढी आलेली आहे. आणखी एक चांगलं वैशिष्ट्य की लघु आणि मध्यम उद्योगांसाठी त्यांनी एक मोठा प्रकल्प घेतलाय, 10,000 कोटी रुपयाचा ग्रोथ फंड तयार केलाय आणि चॅम्पियन ऑफ MSMEs असं तयार होणार आहे. आणि एक महत्वाची गोष्ट घडली, ती टेक्निकल आहे थोडी, पण तेवढं फक्त सांगतो की छोट्या कारखानदारांची मोठी अडचण अशी होती की त्यांनी कामं करून सप्लाय केला की कायदा बनलेला आहे की 90 दिवसामध्ये पैसे त्यांना मिळाले पाहिजे, पण मिळत नाही. तर त्यासाठी त्यांनी जर असं बिल आणि ऑर्डर त्याची कॉपी जर त्या बँकांमध्ये दिली तर फार थोड्या व्याजामध्ये त्याचे डिस्काउंटिंग ज्याला म्हणतात तसं करून त्याला पैसे लगेच मिळतील. त्यामुळे ही फार मोठी सोय त्यामध्ये त्याची झालेली आहे. दुसरं, नारी शक्तीसाठी खूपच योजना आहे आणि त्यामध्ये आता 10 कोटी महिला या स्वयंसहायता समूह सेल्फ हेल्प ग्रुपशी जोडले, त्यांच्यासाठी सुद्धा हे महत्वाचं आहे. या बजेटमध्ये घोषणा केली की भारतात जगातली सगळ्यात बलशाली अशा अर्थव्यवस्था आता अमेरिका आणि चीन आहे. आपला नंबर चौथा आहे, पण मध्ये तिसरा नंबर जपानचा आहे. त्यालाही ओलांडून आपला नंबर तिसरा होईल याचा संकल्प आणि याची सिद्धी सुद्धा यावर्षी होईल असं आम्हाला खात्री आहे. नंतर दुर्मिळ खनिज रेअर अर्थ मटेरियल हा शब्द तुम्ही सध्या ऐकत असाल खूप जण, रेअर अर्थ मटेरियल, तर ही सगळी नवी नवी संपत्ती, this is new gold of the new era, हे नव्या युगाचं नवं सोनं आहे. आणि म्हणून अशा सगळ्याची खाण, त्याचं निर्माण आणि असं सगळं करण्याच्या प्रक्रियेसाठी सुद्धा यात विशेष मिशन केलंय. आणि बायोफार्मा हे आपलं वैशिष्ट्य आहे. तर बायोफार्मामध्ये आपला देश हा जगातलं बायोफार्मा शक्ती बनावं यासाठी सुद्धा त्यांनी फार यामध्ये योजना विशेष मांडलेली आहे. त्यामुळे एवढ्या मुख्य गोष्टी आहेत. त्यामुळे मला वाटतं मी हा दिलेलाच आहे, तुम्हाला हँडआउट आहे आणि मी हिंदी आणि इंग्लिशमध्ये तुम्हाला 3-3 मिनिटाचा, 4-4 मिनिटाचा बाईट देतो.